नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
लोक जनशक्ती पार्टीचा करण दादा आगे बढ़ो.
तर येत्या 15 दिवसानंतर या आंदोलनाची तीव्रता वाढेल आणि हे आजचं उपोषण हे आमच्या सातारा जिल्ह्याचे शहर PI Rajendra Maske साहेब यांच्याकडून संबंधित उपोषणकर्त्याला करणदादांना ज्यूस देऊन हे उपोषण संपवण्यात येतं. तर सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आपले मिळालेले यश हे साजरे करूया.
आज सातारा जिल्हा परिषद समोर 15 ऑगस्टपासून सुरू असलेल्या उपोषणापासून सर्वांनी प्रथमतः मला सहकार्य केल्याबद्दल लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून सर्व जे कार्यकर्ते लोकजनशक्ती पार्टीचे सातारा जिल्ह्यातून इथे मला भेट दिली व मला सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर जावली तालुक्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात आपण इथे गेले 4 दिवस बसलो होतो. केंद्र शासन राज्य शासनाच्या मार्फत जो टेस्ट रिपोर्ट घेणं अनिवार्य असताना गेल्या 5 वर्षामध्ये गट विकास अधिकाऱ्यांकडून किंवा बांधकाम खात्याकडून कोणत्याच कामाचा टेस्ट रिपोर्ट घेतला नव्हता, त्यासाठी आपण इथे बसलो होतो. एकंदरीत टेस्ट रिपोर्ट नसल्यामुळे कोणत्याच कामाचा गुणवत्ता चाचणी अहवाल नाही आहे आणि दर्जा कोणत्याच कामाचा ठरवलेला नाही आहे, तरी पण त्या कामांची बिलं कशी आदर झाली याच्या विरोधात आपण या ठिकाणी बसलो होतो. तर सर, आज या ठिकाणी निलेश घुले साहेब अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीने त्यांनी तर पत्र या ठिकाणी आपल्याला दिलं आहे की संबंधितांवर 15 दिवसामध्ये आपण कारवाई करणार आहे. तर आज या पत्र घेऊन आपण आजचं हे म्हणजे 4 दिवस चालल्यापासून जे उपोषण आहे ते आपण तात्पुरत्या स्वरूपासाठी स्थगित करून 15 दिवसामध्ये जर जावलीतील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात कारवाई झाली नाही तर लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून अतिरिक्त कार्यकारी अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश घुले साहेब यांच्या केबिनच्या बाहेर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा या ठिकाणी मी इशारा देतो.
लोक जनशक्ती पार्टीचा, लोक जनशक्ती पार्टीचा, चिराग पासवान आगे बढ़ो, अरे शमीम भाई आगे बढ़ो, अशोक अन्ना आगे बढ़ो, करण दादा आगे बढ़ो,
काका साहेब तुम आगे बढ़ो.
पार्टीचा रामविलास पासवान साहेब चिराग पासवान साहेबांचा, चिराग पासवान साहेबांचा, शमीम भैया आगे बढ़ो,
अमर रहे, हम तुम्हारे साथ हैं.
विजय गायकवाड़ आगे बढ़ो, अरे हम तुम्हारे साथ हैं तो
हम तुम्हारे साथ हैं. डरने की क्या बात है.